आज मी बनवत आहे अख्खा मसूर. तर अख्खा मसूर आहे ना रात्रीच्याला भिजत घालायचा, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण त्याला पावडर लावलेली असते, कलची पावडर, मग ती धुवून जाते. आणि मसूर घेताना कधी पण आहे ना दोन कलरमध्ये असतो दुकानामध्ये, तर एक काळा कलर असतो आणि एक थोडासा असा एक लालसर कलर असतो. तर काळा कलरचा मसूर घ्यायचा, चवीला पण छान. व्यवस्थित 3-4 पाण्याने धुवून घ्यायचा मसूर. मी 4-5 कांदे कट करून घेतलेत, चॉपरमध्येच घेतलेत, कारण चॉपरमध्ये ना एकदम बारीक कांदे होतात. आणि 4 हिरव्या मिरची घेतली, मिरची ना तिखट आहे, आणि कोथिंबीर. अख्ख्या मसूरला बाकीचं जास्त काही लागत नाही, आपण हॉटेल सारखा अख्खा मसूर मी बनवते. तर माझ्या पद्धतीने मी हा अख्खा मसूर करते. तुम्ही कसं करता मसूर ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. त्यासाठी जास्त थोडंसं तेल लागतं कांदा परतण्यासाठी, तर मी प्रथम तेल टाकून घेते. तेल थोडंसं जास्तच पडलं आहे, तर मग मी काढून घेते एक चमचा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला अगोदर कांदा टाकून घ्यायचा, कांदा टाकून घ्यायचा. मसूरला जास्त कांदा लागतो, तर मी इथे 3 कांदे मोठे 3 कांदे कट करून घेतले आहेत. कांदा एकदम लाल छानसं लाल परतून घ्यायचा एकदम. मुलांना सकाळी शाळेत जायची घाई आहे, तर पटपट डबा करून घेते. म्हटलं होईल काय मसूर अख्खा होईल काय लवकर, पण होत नाही. त्याच्यामुळे श्रेयच्या शाळेची जायची बस यायची वेळ झाली, म्हणून आता पटकन चपाती बनवून घेते त्याला आणि टिफिनमध्ये दुसरंच देते काहीतरी भाजी. मसूर मग तो आल्यावर खाईल, 5 वाजता आल्यावर. सकाळी अशीच घाई असती, कोणाकोणाची सकाळी अशी घाई असती. अख्ख्या मसूरसाठी ना कांदा कच्चा कधीच ठेवायचा नाही, एकदम लालसर होऊन द्यायचा. कांदा एकदम असा लालसर भाजून द्यायचा. नंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची, 2 चमचे जिरे टाकायचे, 2 चमचे लाल मिरची पावडर टाकायची, हळद पावडर, 2 चमचे धना पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा खायचा सोडा पण टाकायचा, कारण अख्ख्या मसूरला आहे ना खायचा सोडा टाकला तर एकदम मसूर छान होतं. नंतर त्याच्यामध्ये मसूर टाकून घ्यायचं. मसूर कधीच कुकरला शिजून घ्यायचं नाही, कारण कुकरला जर शिजून घेतलं ना त्याची सर्व चव जाते. असं व्यवस्थित एकदम छान पातेल्यात शिजून घेतला ना, पातेल्यात किंवा कढईमध्ये मसूरची चव अप्रतिम लागते, हॉटेलसारखी. हॉटेलमध्ये वेगळ्या वेगळ्या कलरचे पावडर टाकून तडके देतात. तर मी पण इथे लसणाची आणि ती मिरची थोडीशी लाल मिरची मी दाखवते पुढे तुम्हाला मी कशाचा तडका देते याला. छान परतून घ्यायचं छानसं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, कारण मसूर आपण शिजून नाही ना घेतलेला, म्हणून मग शिजायला त्याला थोडंसं जास्त पाणी टाकायचं. नंतर शिजून आहे ना भाजीला एकदम घट्टपणा येतो. तर ज्याला कोणाला मसूरची भाजी आवडत नाही अख्ख्या मसूरची, तर या पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मसूर छान शिजून घ्यायचा मस्त, मग त्याच्यावर झाकण ठेवायचं, मसूर छान शिजेल. त्याच्यामध्ये जास्त मसूरमध्ये जास्त काहीच नसते मसाले. मसूर छान शिजला का नंतर त्याच्यामध्ये मग नंतर आपण त्याला तडका देऊ. आपला मसूर इथे शिजत आलेला आहे. मसूरला तडका कसा देते पहा. तडका पॅन आहे ना माझं खराब झालं आहे छोटूसं, मग मी आता कढईमध्येच देऊन घेते तडका. इथे लसूण घेतला आहे तडका देण्यासाठी. जिरे टाकून घेते मी पहिले, नंतर लसूण टाकते. लसूण एकदम लालसर छान भाजून द्यायचा. गावरान लसूण आहे आपला घरचा. आणि त्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची. नंतर तो तडका त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा मसूरमध्ये. नंतर त्याच्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची. एकदम सोप्या पद्धतीत आपला मसूर तयार. तर पातळ पण नाही करायचा, हे असं घट्टसं थोडासा मीडियमच करायचा. आणि हे पहा आपला मसूर कसा शिजला एकदम. कॅमेऱ्यावर वाफ येते ना. आपला मसूरची भाजी तयार एकदम छान. त्याच्यासोबत बटर रोटी पण खाऊ शकताय. हॉटेलमध्ये बटर रोटी असते, पण मी काय बटर रोटी बनवणार नाही. हे एकदम आपला असं लपथपीत छान सर्वांना आवडेल असा मसूर आपला तयार. तर मग मी चपातीच बनवणार आहे त्याच्यासोबत, बटर रोटी वगैरे बनवणार नाही. आणि आम्हाला आहे ना मुलांना जास्त पातळ नाही आवडते, असा लपथपीतच आवडतो. प्रोटीन फायबरने भरलेला असतं मसूर, त्याच्यामुळं मसूर शरीराला खाल्लेलं चांगलं असतं. तर मुलांना पण टिफिनमध्ये बनवून द्यायला छान आहे. पण आज मला थोडासा उशीर झाला, श्रेयस तसाच गेला आज, दुसरीच भाजी दिली त्याला. आणि मग आता आल्यावर खाईल तो मसूरची भाजी. तर तुम्ही पण करून पहा मसूरची भाजी एकदा. इथं आपली मी ना एक गुलाबाचं झाड आणलं आहे काल, तर मग मी तिथं लावून घेते. खूप मोठं छान गुलाबाचं झाड होतं, पण ते वरचं सिमेंट पडून पडून सर्व एकदम झाड खराब झालं. एवढे भारी भारी गुलाब यायचे मोठे.
तर मी हे गुलाबाचं झाड घेऊन आले. पहिलं झाडाचं कलर पण खूप छान होता. मी खूप शोधलं पण मला काही तसं भेटलंच नाही. मग म्हटलं चला हेच घेऊन येते. आणि त्या शेजारच्या भाडेकरू पण आल्या होत्या पाहायला, मी लावित होती झाडं तर. तर वरचे सिमेंटमध्ये केमिकलमुळं सर्व झाडं एवढे भारी भारी आलेले ते सर्व खराब होऊन गेले. तर मग मी अगोदर उकरून घेतलं जास्त. अगोदर सिमेंटमुळे ना खोदायला पण खूप जड जात होतं. तर मग मी इथे श्रेयसला विचारत होते की जरा ऊन वर झालं काय, वर झालं काय. मग नंतर मी परत ते काढलं, परत मग व्यवस्थित लावलं आणि त्याला थोडंसं खत पण टाकून घेतलं, कारण खत जर टाकलं तर मग चांगलं व्यवस्थित लागन पण. पाण्याची काय आता कमतरता नाही, दररोजच पाऊस येतो आहे, पाणी खूप आहे. आणि मला आवडतं झाडं लावायला वेगळे वेगळे, छान राहतं झाडं, पॉझिटिव्हिटी पण राहते. आणि पहा झाडाला कसं फुलं आलेलं आहे, किती छान फुले पहा. मला ते खूप खूप छान फुल मला लय आवडलं. तिथे वेगळ्या वेगळ्या कलरचे पण होते झाड, गुलाब पण, मग मी गुलाबीच घेऊन आली. आणि इथं आहे ना दुसरं पण एक जास्वंदाचं पण झाड आहे, त्याचे मी दररोज फुलं देवाला ठेवते छान ताजे ताजे, कारण विकत तिकडं जाऊन आणणं ते एवढं पॉसिबल नाही होत. त्याच्यामुळं मग मी असे दारातच झाडं लावून दिले. आणि ते कोरफड पण लावलेली आहे, पण काय माहिती एवढे दिवस झाले मी कोरफड लावली पण ती काय व्यवस्थित येईनाच झाली. आणि मग हे पण एक फुलाचं झाड आहे व्हाईट, आता मला त्याचं नाव लक्षात नाही आहे. त्याला पण खूप छान फुले येतात दररोज, पांढरे फुलं सफेद, आणि खूप डेरेदार झाले, खूप वाढतं ते झाड पावसामुळं तर खूप वाढतं. आणि मी हे इथे एक पेरूचं पण झाड आहे, तर पेरूला ना वर्षभर त्याला पेरू येतात, छोट्या छोट्याच फांद्या येतात, म्हणजे छोटूशा फांदीला 5-5 6-6 पेरू लागलेत, एवढे पेरू. आणि सध्याला पण मोठे मोठे पण पेरू आहेत त्याला, जाता येता कोणी पण घेऊन जातं तोडून. तर जाऊ द्या खायची. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर कशी वाटली आमची छोटीशी परसबाग आणि हा पा क्यूटसा डॉगी.